काळी उडदाची डाळ किंवा काळ्या पाठीची उडदाची डाळ. खानदेशमध्ये ही डाळ आवडीने खाल्ली जाते, मात्र बऱ्याच ठिकाणी ही डाळ म्हटलं की नाकतोंड मुरडलं जात असतं. तर बऱ्याच ठिकाणी ही डाळ चिकट होते म्हणून खाल्ली जात नाही. तर चला आज अजिबात डाळीला आपण चिकटसुद्धा होऊ देणार नाही आणि लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील या पद्धतीने आपण ही इथे उडदाची डाळ बनवणार आहोत. आणि एकदा जर या पद्धतीने तुम्ही डाळ बनवून खाल्ली तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल. तर चला आपण इथे झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे अर्धी वाटी काळी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता बऱ्याच जणांना याची टेस्ट आवडत नाही किंवा डाळ चिकट होते, तर तसं होऊ नये म्हणून याच्यामध्ये मी 1 चमचा चणा डाळ घेतलेली आहे. तुम्ही पाव वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी चणा डाळ घेतली तरी चालेल. तसेच चणा डाळमुळे या डाळीला कटाच्या आमटीसारखा फ्लेवर येतो. फक्त उडदाची डाळ चांगली साफ करून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये काळ्या कलरचे बारीक खडे असण्याची शक्यता असते. मी डाळ चांगली साफ करून घेतलेली आहे. आता या डाळीला 2 पाण्याने धुवून घेणार आहे आणि कुकरमध्ये डाळ बुडेल इतपत पाणी घालून कुकरच्या 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. तुमच्या कुकरमध्ये किती शिट्ट्यांमध्ये डाळ शिजते तेवढ्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे फक्त एक कांदा आणि छोटा खोबऱ्याचा तुकडा कापून घेतलेला आहे. आता इथे डाळ शिजत आहे तोपर्यंत आमटीसाठी किंवा काळ्या डाळीसाठी वाटण बनवूयात. तर मी इथे कांद्याच्या 4 फोडी बनवल्या आणि या पद्धतीने वाटण बनवून घेतलेलं आहे. कांदा थोडासा भाजला गेला की त्याला सुरीच्या मदतीने मोकळं मोकळं करायचं आणि लगेच त्याच्यावरती खोबरं ठेवायचं आहे. कांदा आणि खोबरं आपल्याला खूप देखील काळं होईपर्यंत भाजायचं नाही. तुम्ही हेच वाटण तव्यावरती किंवा तुम्ही आणखी कुठल्या पद्धतीने काळ्या मसाल्याचं वाटण करत असाल त्या पद्धतीने करून घेतलं तरी चालेल. तर बघा इथे खोबरं इतपत भाजून घेतलेलं आहे, याच्यापेक्षा जास्त खोबरं भाजण्याची गरज नाही. आता कांदा आणि खोबरं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला वाटण दळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 7-8 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक सोलून टाकलं आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. पाव कप पाणी टाकून वाटण बनवून घेतलं. तर बघा इथे वाटण तयार आहे. आता डाळसुद्धा शिजलेली आहे. मी डाळ शिजताना मीठ घातलं नाही, तुम्हाला आवडत असेल तर डाळ शिजताना मीठ घालू शकता. तर बघा डाळ आपली पूर्ण शिजलेली आहे. इथे डाळ शिजण्यासाठी मला 5 शिट्ट्या काढाव्या लागल्या. तर आता मी 2 पळी डाळसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. याच्यामुळे डाळीचा चिकटपणासुद्धा कमी होतो आणि तसेच डाळीला टेस्ट छान येते आणि डाळीची आमटी घट्ट होण्याससुद्धा मदत होते. तर बघा पाणी न टाकता फक्त डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेली आहे. आता पॅनमध्ये 1 पळी तेल गरम करून त्याच्यामध्ये वाटण टाकलेलं आहे. तेलामध्ये वाटण टाकतानाचा माझा व्हिडिओ इथे स्किप झालेला आहे. तर बघा तेल खूप गरम होऊ द्यायचं नाही, कोमट तेलामध्येच वाटण घालायचं म्हणजे वाटण जास्त उडत नाही. मीडियम फ्लेमवरती 2 मिनिटं वाटण सुद्धा तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. कांदा खोबरं भाजलेलं असल्यामुळे वाटण जास्त भाजण्याची गरज नाही. वाटणला तेल सुटल्यानंतर 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि 1 चमचा किचन किंगचा मसाला घातलेला आहे.
आता हे मसालेसुद्धा मिनिटभर चांगले परतवून घ्यायचे. गॅसची फ्लेम कंटिन्यू लो टू मिडियमच ठेवायची आहे. आता या मसाल्यांमधून सुद्धा बघा तेल रिलीज झालेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण कुकरमधली डाळ घातली. अजिबात जास्त मसाल्यांचा आपण वापर केलेला नाही, फक्त एवढ्याच मसाल्यांमध्ये ही भाजी खरंच खूप टेस्टी होते. फक्त लाल मिरची न घालता घरी बनवलेला काळा मसालाच घालायचा आहे. घरी बनवलेला काळा मसाला नसेल तर कांदा लसूणचा जो मसाला विकत येतो तो सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. आता जी डाळ आपण दळून ठेवली होती त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आणि मिक्स करून याच्यामध्ये टाकलेलं आहे. अजून आपण याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं. दळलेल्या डाळीमध्ये अर्धा कप पाणी मिक्स केलं आणि एक्स्ट्रा आणखीन अर्धा कप म्हणजे टोटल डाळ सोडून 1 कप पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुमच्या अंदाजाने कमी जास्त करायचं आहे. मीडियम फ्लेमवरती डाळीला चांगली उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आणि 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवरती या डाळीला उकळी काढून घ्यायची आहे. आता डाळ तुम्हाला पातळ हवी आहे की घट्ट हवी आहे ते प्रमाण तुमच्या अंदाजाने कमी जास्त करायचं. डाळ आणखीन पातळ करायची असेल तर याच्यामध्ये गरम पाणीच घालायचं, म्हणजे डाळीची चव अजिबात कमी होणार नाही. 3 मिनिटं लो फ्लेमवरती डाळीला उकळी काढल्यानंतर डाळीचं टेक्स्चर बघा, डाळीचं पूर्ण तेल रिलीज झालेलं आहे आणि पूर्ण कलरसुद्धा इथे चेंज झालेला आहे. आपण या डाळीच्या आमटीसाठी जे वाटण बनवलं त्याच्यामध्ये आवर्जून कोथिंबीर घालायची, त्याच्याने या डाळीला खूप छान टेस्ट येते. आता मी वरतून कोथिंबीर घालणार नाही. 4 मिनिटं लो फ्लेमवरती गॅस उकळल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली आणि गरम गरमच बघा मी इथे तुम्हाला डाळ काढून दाखवते. या पद्धतीने डाळ तयार झालेली आहे. अजिबात ही डाळीची आमटी चिकट झालेली नाही आणि याचा वास पूर्ण घरभर पसरत आहे. नक्की या पद्धतीने ही काळी डाळीची आमटी ट्राय करून बघा. बऱ्याच घरातील मुलांना ही डाळ माहितीसुद्धा नसेल, परंतु ही डाळ आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे. तसेच थंडीच्या दिवसामध्ये ही डाळ आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असते, कारण या डाळीमुळे शरीराला हीट आणि ऊर्जा मिळते. तसेच बऱ्याच ठिकाणी डिलिव्हरी झालेल्या बायकांना या डाळीचे लाडूसुद्धा बनवून देत असतात, कारण या डाळीमध्ये कॅल्शियमसुद्धा भरपूर असतं. डाळीला टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. चुरलेल्या बाजरीच्या भाकरीबरोबर भाताबरोबर ही आमटी खूप छान लागते. माझ्याजवळ बाजरीचं पीठ नव्हतं, त्याच्यामुळे मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा ही काळ्या मसाल्याची आमटी नक्की ट्राय करून बघा, खूप जबरदस्त होते. आणि याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकलेली असल्यामुळे कटाच्या आमटीचा सुद्धा त्याला फ्लेवर येत असतो. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.